गावचा मोठा पुढारी असल्याचे भासवत blackmail करण्याच्या उद्देशाने एक लाख तीस हजार रुपयांची खंडणी वसूल करून आणखी रक्कम उकळण्याच्या प्रयत्नात असलेल्या महेश हनुमंत भोसले, राहणार चिंचोली काटी याच्या विरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महेश भोसले सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतःचे मोठेपण दाखवत होता असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी येथील मधुर एनमदला, वय तीस वर्षे, मूळ राहणार दोनशे एक साई नंदन अपार्टमेंट रेल्वे लाईनजवळ सोलापूर यांच्या कंपनीकडे सरकारी नियमानुसार आठ एप्रिल दोन हजार एकवीस रोजीपासून ते आजपर्यंत सर्व परवाने असूनही महेश हनुमंत भोसले यांनी मी गावचा पुढारी आहे, मोठा कार्यकर्ता आहे, माझं कोणी वाकडे करीत नाही असे बोलून मधुर एनमदला व कंपनीचे मॅनेजर, अकाउंटंट यास खंडणीच्या मागणी करण्याकरिता फोनद्वारे तसेच व्हॉट्सअप मोबाईलवरून फोन करून तसेच नेत्याबरोबरचे काढलेले फोटो, पोलिसांसोबत काढलेले फोटो, कंपनीच्या आवाराचे फोटो, कंपनीविरुद्ध केलेल्या अर्जाचे फोटो काढून मधुर एनमदला याला blackmail करीत एक लाख तीस हजार रुपयांची खंडणी वसूल केली. तो याच माध्यमातून पुन्हा पैशाची मागणी करीत असल्याची फिर्याद मधुर एनमदला यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. त्यानुसार महेश भोसले याच्या विरुद्ध भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक फाळके या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.